ॲडव्होकेट संदीप लेले ठाणे भाजपासाठी लकी अध्यक्ष. राज्यातील इतर शहरांप्रमाणेच ठाणे शहरातही महायुतीचा निर्विवाद विजय झाला आहे. पक्षाची संघटनात्मक धुरा सांभाळणारे जिल्हाध्यक्ष संदीप लेले हे भारतीय जनता पार्टीचे लकी अध्यक्ष ठरले असून, 2012, 2017, 2026च्या भाजपाच्या विजयात संदीप लेले यांचा सिंहाचा वाटा आहे. 2012मध्ये 4 वरून भाजपाने 8पर्यंत जागा निवडून आल्या, तर 2017मध्ये भाजपाने प्रथमच स्वबळावर निवडणूक लढवली. त्यात लेले यांच्या अथक मेहनतीमुळे एक वेगळाच करिश्मा करून दाखवत 8 जागांवरून 23 वर आकडा पोहोचवला, तर 2026मध्ये 28 जागांवर मजल मारलेली आहे. युतीमध्ये लढलेल्या या निवडणुकीत भाजपाचा स्ट्राईक रेट सर्वात जास्त आहे. 28 जागांपर्यंत मजल कौतुकास्पद व अभिनंदनीय आहे. ठाणे शहरामध्ये जनसंघाच्या काळापासून राष्ट्रप्रथम, नंतर पक्ष आणि शेवटी स्वतः ही विचारधारा बाळगणारे शेकडो नागरिक आहे. भाजपाच्या स्थापनेनंतर प्रतिकूल परिस्थितीतही अनेक कुटुंबियांची निष्ठा, आत्मीयता आणि आपुलकीने पक्षाचा प्रचार केला. अत्यंत मर्यादित साधनांच्या बळावर भाजपाच्या विचारांची ज्योत तेवत ठेवली. अशा कुटुंबामध्ये लेले कुटुंबियाचा समावेश आहे. याच कुटुंबातील संदीप लेले हे तरुण अध्यक्ष आज ठाणे शहर जिल्हा भाजपासाठी लकी अध्यक्ष म्हणून ठरलेले आहेत. भाजपाने ठाणे शहरात अनेक वर्ष संघर्ष केला. भाजपा व सेनेची राज्यस्तरावर युती असली तरी अनेक निवडणुकात भाजपा व शिवसेना समोरासमोर लढली होती, परंतु पक्षाची ताकद 5 नगरसेवकांपुढे जात नव्हती. अशा परिस्थितीत भाजपाच्या राज्यस्तरीय नेतृत्वाने नवीन वाट चोखाळून प्रथमच संघाच्या मुशीत तयार झालेल्या या अभाविपमध्ये तावून सुलाखून निघालेल्या श्री संदीप लेले यांची ठाणे शहर जिल्हाध्यक्षपदी निवड केली. एक प्रामाणिक, मेहनती आणि जनसामान्यांसाठी झटणारा कार्यकर्ता म्हणून संदीप लेले यांची ओळख आहे. ठाणे शहरातील सामान्य नागरिकांसाठी त्यांनी विविध आंदोलने केली आहे. जनतेच्या हाकेला धावून जाणारा एक सामान्य कार्यकर्ता अशी त्याची ओळख निर्माण झाली आहे. त्याचबरोबर त्यांनी विविध सामाजिक, सांस्कृतिक, साहित्यिक आणि धार्मिक उपक्रम राबवले आहे. त्यामुळे नव्या दशकाचा भाजपाचा चेहरा म्हणून त्यांच्याकडे नागरिकांकडून पाहिले जात आहे. जिल्हाध्यक्षपद सांभाळताना असताना संदीप लेले यांच्या नेतृत्वात भाजपाने 2012मध्ये युतीमध्ये निवडणूक लढवली. या निवडणुकीत संदीप लेले यांनी वरिष्ठ नेते, पदाधिकारी आणि तरुण कार्यकर्त्यांची साथ घेत भाजपाचे संख्याबळ प्रथमच 4 वरून दुप्पट म्हणजे 8पर्यंत नेले. त्यावेळी त्यांच्या संघटनात्मक कौशल्याची चुणूक दिसली.